सिरियसली मित्रांनो, काल मी एक अ, तमिळ भाषेचा काहीतरी मूवी होता, तमिळ तेलुगू कोणतरी भाषेचा मूवी होता, परंतु तो हिंदी डबमध्ये होता. तर तो मूवी मी बघितलेला आहे. त्या मूवीचं नाव होतं बघा महाराजा. तर याच मूवीचा रिव्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर तुम्हाला जर काही एखादा हटके मूवी बघायचा असेल, एक आउट ऑफ माइंड मूवी बघायचा असेल, तर तुम्ही नक्कीच महाराजा या मूवीला प्रेफरन्स जे आहे ते देऊ शकता. कारण की हा मूवी सध्या ओ टी टीवरती रिलीज झालेला आहे बघा. आणि Vijay Sethupathi यांची वर्ल्ड क्लास ॲक्टिंग तर आपण पाहू शकतो. आणि मेन या मूवीचं जे गोष्ट आहे म्हणजे ती म्हणजे बघा स्टोरी लाईन असेल किंवा सिनेमॅटोग्राफी असेल किंवा स्क्रीन प्ले एकदम अतिशय खिळून ठेवणार आहे. कारण की प्रत्येक क्षणावरती तुम्हाला नेमकं कळणार नाही की अशी गोष्ट कसं काय होऊ शकते. सिम्पल जर थोडी स्टोरी लाईन थोडं स्पॉयलर द्यायला गेलं तर Vijay Sethupathi Vijay Sethupathi आहेत, तर त्यांच्या घरामधून फक्त एका अ, कचऱ्याच्या डब्याची चोरी होते आणि त्याची रिपोर्ट लिहिण्यासाठी ते पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस ती रिपोर्ट घेत देखील नाहीत. आता बरोबर आहे, कचऱ्याचा डबा जर चोरीला गेला तर कोणता पोलीसवाला रिपोर्ट जे आहे ते लिहून घेईल. परंतु ते कसं ना कसं तरी अ, त्या कचऱ्याच्या डब्याने जे आहे खूप चांगली गोष्ट त्यांच्या आयुष्यामध्ये केलेली असते, त्यामुळे ते एवढं फोर्स करत असतात. शेवटी ते रिश्वत देऊन त्या चोरीचे जे अ, डब्बा आहे कचऱ्याचा त्याची रिपोर्ट जे आहे ते बनवतात. रिपोर्ट बनवण्याऐवजी तपासणी करतात आणि शेवटी शोधून देतात नेमकं त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये काय आहे आणि नेमकं कशामुळे ते एवढ्या गोष्टी करत आहेत अ, Vijay Sethupathi. ते जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा मूवी जे आहे याला प्रेफर करा. शेवटीचे जो क्लायमॅक्स आहे तो बघून तर तुमचे म्हणजे आउट ऑफ माइंड होऊन जाल तुम्ही, कारण की असा क्लायमॅक्स तुम्ही विचारही केला नसेल की याच्यामुळं ह्या गोष्ट ज्या आहे होऊ शकते. तर मी तरी बघा खूप अ, म्हणजे मला तरी एक खूप दिवसानंतर वेगळा मूवी बघितला असं काहीतरी वाटलं, याची फिलिंग आली. त्यामुळे मी तरी एक भारी मूवी आहे तुम्हाला रेकमेंड करतो, तुम्ही एकदा नक्की बघा. अ, सुरुवातीला थोडंफार बोर होईल, परंतु एकदा नंतर मूवी चालू झाल्यानंतर खूप भारी वाटतं बघा. तर मी या मूवीला नक्की रेकमेंड करेल. तुम्ही बघितल्यानंतर देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला मूवी कसा वाटला कसा नाही. Thank you.